महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं आहे. एकट्या भाजपाला 132 जागा मिळाल्या आहेत, तर महायुतीला तब्बल 233 जागा मिळाल्या आहेत. अशा वेळी आता महायुतीमध्ये मंत्रिपदासाठी मोठी रस्सीखेच होणार आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळणार यावरून वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. दरम्यान नेमक्या कोणत्या नावांची चर्चा सुरू आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. विधानसभेचं संख्याबळ 288 आहे. त्यापैकी 15% मंत्रिपदाची संख्या आहे. म्हणजे महाराष्ट्रात 43 मंत्री होऊ शकतात, ज्यापैकी 33 कॅबिनेट आणि 10 राज्यमंत्री राहू शकतात. 6 आमदारांमागे एक मंत्रिपद असा महायुती सत्तेचा फॉर्म्युला असू शकतो. भाजपचे 132 आमदार आहेत, त्यामुळे त्यांचा साधारण 24 मंत्र्यांसह सत्तेत सर्वात मोठा वाटा असेल. या पाठोपाठ शिंदेच्या शिवसेनेचा नंबर लागेल, कारण त्यांचे 57 आमदार निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांना 12 मंत्रिपद मिळू शकतील. तर त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपद मिळू शकतात, कारण त्यांचे 41 आमदार निवडून आले आहेत. दरम्यान आता मंत्रिपदासाठी महायुतीत नेमकी कोणाकोणाची वर्णी लागू शकते हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. भाजपचे संभाव्य कॅबिनेट मंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, रवींद्र चव्हाण, राहुल कुल, मंगलप्रभात लोढा, संभाजी पाटील निलंगेकर. भाजपचे संभाव्य राज्यमंत्री नितेश राणे, संजय कुटे, शिवेंद्रराजे भोसले, माधुरी मिसाळ, राणा जगजितसिंह पाटील, गोपीचंद पडळकर, प्रसाद लाड. शिवसेनेचे संभाव्य कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, उदय सामंत, गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड आणि भरत गोगावले. शिवसेनेचे संभाव्य राज्यमंत्री संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, राजेंद्र यड्रावकर आणि विजय शिवतारे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य कॅबिनेट मंत्री अजित पवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्माराव बाबा आत्राम आणि आदिती तटकरे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य राज्यमंत्री संजय बनसोडे, संग्राम जगताप, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील, सुनील शेळके आणि माणिकराव कोकाटे अशी महायुती सत्तेतील संभाव्य मंत्र्यांची यादी असणार आहे.